डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे अनेक वेळा रुग्णांवर चुकीच्या पद्धतीने उपचार सुरू असताना रुग्ण मृत्यू झाल्याचं आपण पाहिलंय. आता रायगड जिल्ह्याच्या महाड तालुक्यातील बिरवाडी येथे वीरा वितेश मोरे या आपल्या आईच्या घरी आल्या असताना सकाळी अचानक घरात त्यांना चक्कर आल्याने बिरवाडी येथे प्रथमोपचार करून महाड येथील प्रसिद्ध डॉक्टर महामुनकर यांच्या आदित्य नर्सिंग होम येथे त्यांना दाखल करण्यात आलं होतं. वीरा मोरे यांच्यावर उपचार सुरू असताना उपचारादरम्यान डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे सदरच्या महिलेचा मृत्यू झाला असा घटनास्थळी असलेल्या नातेवाईकांनी आरोप केलाय. नातेवाईकांचा उद्रेक पाहिल्याने घटनास्थळी असलेल्या पोलिसांनी नातेवाईकांना शांत केलंय. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत व्यक्ती वीरा मोरे यांना नातेवाईकांच्या ताब्यात दिलं असता सदरचा मृतदेह शवविच्छेदनाकरिता महाड ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी पुढील तपास महाड शहर पोलीस करतायत.